संजयनगर पोलीस ठाणेकडील खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीस अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की दिनांक 25 जून 2025 रोजी रात्री 10 ते 12:15 वाजलेचे सुमारास मयत शिलवंती पिंटू पाटील वय वर्ष 30 हिचा राहते घरी तिचा नवरा पिंटू पाटील याने कोणत्या तरी अज्ञात कारणावरून लाकडाच्या बांबूने मैतेचे कपाळावर डोक्यात मारून तिचा खून केला होता. त्याबाबत संजयनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून सदर गुन्हा उघडकीस आणून आरोपीस ताब्यात घेण्याबाबत आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकास बातमीदारामार्फत व तांत्रिक माहितीद्वारे आरोपी हा अंत्रोळी तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर येथे असल्याबाबत बातमी मिळाल्याने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक त्या ठिकाणी जाऊन गोपनीय बातमीदारामार्फत माहिती घेऊन संशयितास अंत्रोळी तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर येथून ताब्यात घेतले. सदर आरोपीकडे गुन्ह्याचे अनुषंगाने चौकशी केली असता चारित्र्याच्या संशयावरून पत्नी शिलवंती हिच्याशी रात्री वाद झाला होता. त्या वादातून पत्नी झोपल्यानंतर आरोपीने घरातील लाकडी दांडक्याने तिचे डोकीत मारून तिचा खून केला असल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपी पिंटू तुकाराम पाटील वय वर्ष 36, धंदा मजुरीत, राहणार शाहूनगर विजयनगर सांगली, मूळगाव हुलजंती तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर यास पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Gundopant Dorkar, Sandeep Patil, Atul Mane, police Naik Sushil Maske, Shridhar Bagdi, police constable Abhijit Malkar, Ruturaj Holkar, Vinayak Sutar, Sumit Suryavanshi, चालक police constable Sushant Chile, cyber police Thane Abhijit Patil यांनी केली आहे.